श्रद्धा आणि उत्कट कामगिरीची परंपरा पुढे नेत पीएनजी ज्वेलर्सनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला 10 पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे. 1 किलो वजनाच्या या हारामध्ये 400हून अधिक उपरत्न जडवली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्याचा उत्कृष्ट नमुना आहे. पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजी काका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे. कमळहार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. यात अनेक आध्यात्मिक प्रतीकं जडवण्यात आली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याला दोन मोरांचा आधार मिळाला आहे. मोर हे दिव्यवैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. हाराच्या 8 पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यासारखी आहे. ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचं प्रतीक दर्शवते. या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नाचा समावेश करण्यात आला आहे. यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाफ घडवला आहे. हा अद्वितीय दागिना 20 कुशल कारागिरांनी 25 दिवसांच्या परिश्रमाने साकारला आहे. या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेनं त्यांनी हा सुंदर दागिना घडवला, असं पीएनजी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितलं. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.